पहा, चाळीस रुपये डझन भाव कसा आहे. आणि जर एक केळ म्हटलं तर पाच रुपयाला एक केळ. एक केळ कितीला आहे?
पाच
पाच रुपयाला एक केळ. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आता बघा, तुम्हाला विचारलंय एक केळ घेतलं तर पाच रुपयाला पडणार आणि डझनाने घेतलं तर चाळीस रुपये डझन असणार.
चाळीस
हा एवढा भाव आहे त्या माणसांना ठरवलेला, त्या दुकानदाराने ठरवलेला. आणि त्याच्याजवळ नव्याण्णव केळी आहेत. केवढ्या किती आहेत? नव्याण्णव.
नव्याण्णव.
म्हणजे नव्याण्णव केळी सुट्टे आहेत बरं का, सुट्टे. एक केळ, दोन केळ, तीन केळ अशा नव्याण्णव केळी आहेत. आता त्याला त्या विकायच्या तर तो कसा विकेल बघा. तर केवढ्याला त्या केळी मिळतील आपल्याला जर घ्यायच्या असतील तर. तर मग अगोदर नव्याण्णव ह्या केळीला याला डझनामध्ये करून घ्यायचं.
प्रशक
पहा, बारा केळी म्हणजे किती डझन? एक डझन. किती डझन?
एक डझन.
एक डझन. म्हणून नव्याण्णव भागाकारामध्ये बारा, बारी आठी बारी आठी शहाण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, तीन राहिले.
शहाण्णव. अठ्ठ्याण्णव. नव्याण्णव.
किती राहिले? तीन.
तीन.
म्हणजे आठ डझन आणि तीन केळ.
तीन केळ.
आठ डझन आणि तीन केळी एवढ्या शिल्लक राहिले. म्हणजे एवढं त्याच्याकडे आहे सध्या साहित्य, हे त्याला विकायचं आहे. मग केवढ्या डझनाने विकेल तो? चाळीस रुपये डझनाने.
चाळीस रुपये.
मग पहा, आठ डझन केळी शिल्लक राहिलेले आहेत, गुणीला चाळीस रुपये. आणि राहिलेले जे तीन केळी आहेत, पाच रुपयाला एक केळ देऊन टाकायचं त्याला. कितीला? एक केळाची किंमत किती आहे? पाच रुपये आहे ना.
पाच.
पाच रुपयाला एक केळ, याप्रमाणे तीन केळी. इथे आपण केळी लिहा. केळी किती आहे? तीन केळी. शिल्लक राहिलेल्या तीन केळी आणि त्याचा भाव आहे पाच रुपये. बघा बरं त्याला कसं विक्री करता येईल आता तो भाग. अशा प्रकारे विक्री करूया आपण. बघा, शून्य हा एका बाजूला ठेवूया तोपर्यंत. चार आठ एट फोर जा थर्टी टू, चार आठ हे बत्तीस, इथे बत्तीस लिहिले आणि हा राहिलेला शून्य द्या.
चार. चाळीस. बत्तीस.
किती रुपये झाले?
तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस रुपये. आठ डझनाचे पैसे किती झाले? तीनशे वीस रुपये.
तीनशे वीस.
आता राहिलेले तीन केळाचं बघूया. तीन पाचशे पाच रुपयाला एक केळ, तीन केळाचे किती?
पंधरा.
पंधरा रुपये.
पंधरा रुपये.
एक आहे इथं पंधरा रुपये झाले. म्हणजेच तीनशे वीस रुपये आणि पंधरा रुपये किती झाले पहा इथे. तीनशे वीस आणि पंधरा यांची बेरीज करूया बघ, इथे करूया.
पस तीनशे पस्तीस.
तीनशे वीस पंधरा पाच तीन तीन, काय उत्तर आलं?
तीनशे पस्तीस.
म्हणजे एकूण त्याला ते केळी विकल्यावर त्याला पैसे किती येतील त्या माणसाला?
तीनशे पस्तीस.
हा, तीनशे पस्तीस रुपये मिळणार आहे. मग बघा, तीनशे वीस अधिक पंधरा रुपये बरोबर तीनशे पस्तीस रुपये. आलं का उत्तर?
हो सर.
ऑप्शन नंबर किती आहे? ए, है ना. आठव्या नंबरचा प्रश्न सहा पॉईंट एक मधला आठव्या नंबरचा प्रश्न आणि ऑप्शन नंबर ए हा पहा आठव्या नंबरचा प्रश्न आहे. राईट. चला, तुम्हाला आता शेवटपर्यंत लक्षात आहे, लिहून घ्या.